Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
मी मी ना आज तुम्हाला हरभरे आहेत ना, हरभरे, हे हरभरे गावाकडचे हरभरे आहेत आमचे. हे ना आता रात्री भिजत टाकले आणि सकाळी आता बाहेर काढले आणि जरा कपड्यावर ठेवले. आता यांना मी काय करेल, कपड्यावर झाले ते सुकले थोडे, आता परत पातेल्यात भरेल आणि त्याला मीठ आणि तेल लावून अर्धा तास ठेवेल आणि मग भाजून दाखवेल. हा, छान मीठ घेतलं आणि एवढं तेल घेतलं बघा, मीठ आणि तेल असं लावून ठेवायचं आणि चोळून ठेवायचं अर्धा तास. त्याला चांगलं मुरू द्यायचं. मग अर्धा तासानंतर त्याला भाजायला घ्यायचं. कसं भाजते ते दाखवते तुम्हाला आणि काय टाकते त्याच्यात नंतर ते पण दाखवते. असं ठेवून द्यायचं, पेटवायचं आणि आता वाटायचं. हे बघा, हे हरभरे मी तुम्हाला दाखवले ना पहिलं, अर्धा तास सुकून पुसून आणि तेल मीठ लावून ठेवलं, म्हणजे ते आता मुरले छान. आता तेल टाकेल, दीड पळी तेल टाकायचं, म्हणजे कसं तळून होतात. त्याबा अर्धा चमचा हिंग टाकला आणि त्याच्यावर हे हरभरे टाकायचे. त्याला मीठ लावून ठेवलंय. आता तळू द्यायचं दहा मिनिटं. तेव्हा छान फुगले का नाही हरभरे. आता त्याच्यात मी बघा एवढं काळं मीठ टाकते. पहिलं थोडं मीठ टाकलंय, त्याचा अंदाज घेऊन एवढं मीठ टाकायचं. एवढी चमच्याभर आंब्याची पावडर टाकायची. हे बा, ही एवढीशी मिरची पाट्यावर वाटलेली, जाडी मोठी मिरची वाटता ती टाकायची.
साधं मीठ, तिखट आणि आंब्याची पावडर हे असं टाकायचं. आता झाले तळून. आता यांना थंड होऊ द्यायचं. खायला लई चटपटीत लागतंय, एक नंबर टेस्ट. आता बंद करायचा गॅस. हे असे हरभरे असतात बघा, हे असे हरभरे आणायचे आणि भिजत घालायचे रात्रभर आणि मग सकाळी ते असे सुक कपड्यावर सुकून घ्यायचे. थोडं मीठ आणि तेल लावून एक पंधरा मिनटं ठेवायचं. त्याच्यानंतर मग ते तव्यात तेल टाकायचं, हिंग टाकायचा आणि हरभरे टाकायचे आणि चांगले त्याला तळू द्यायचं. असे फुगे फुगतात बघा, किती छान फुगले बघा हे, असे फुगतात. मग त्याच्यावर काळं मीठ टाकायचं, तिखट टाकायचं आणि आंब्याची पावडर टाकायची चमच्यावरून आणि मग हे चटपटीत खायला एक नंबर सुंदर लागतं खायला. टाइमपास म्हणून आपण काहीतरी करायचं, खायचं, खूप छान लागतंय. तुम्ही बी करून बघा, कसं झालं ते मलाही कळवा, क कमेंट करा आणि लाईक करा.